नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक प्रोमो बघूया थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा. तेजस मानसीला म्हणतो, तुम्हाला सोडवण्यासाठी मी काहीही करेन लकीच्या, विश्वास ठेवा. मग तो घरी जातो. गायत्रीला म्हणतो, या घराच्या वाटण्यातला माझा हिस्सा तुमच्या नावावर करून द्यायला तयार आहे. घरातले सगळेच हे ऐकून खूपच शॉक होतात. तेजस म्हणतो, एक अट आहे पण माझी, तुम्हाला लकी चामचा जामीन करावा लागेल आजच्या आज. नंतर गायत्री तेजसला म्हणते, हे काय चाललं इमोशनल अत्याचार, चल एकदाची सही कर आणि घरातला हक्क सोड. तेजस सही करायला लागतो. तेवढ्यात तिथे मानसी येते आणि ती पेपर ओढते, म्हणते ही सही होणार नाही. गायत्री म्हणते, हे तू कोणत्या हक्काने सांगतीये? मानसी गळ्यात मंगळसूत्र घालते, म्हणते नवरा आहे माझा, हो ना? तेजसकडे बघूनच बोलते. आणि या घराकडे वाकड्या नजर पाहणाऱ्या प्रत्येकाला पुरून उरेल ही लकीच्या. असा होता प्रोमो. कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.